विठ्ठल सरकारी साखर कारखाना स्वर्गीय औतंबराव आम्णांच्या छत्रछायेखाली अतिशय चांगला चालला मधल्या काळात संकटात आला अभिजित पाटलांनी त्या कारखान्यावर तुम्ही सगळ्यांनी त्यांचं पॅनल निवडून दिलं त्यांनीही त्याच्यासाठी चांगले परिश्रम घेतले पण आता अभिजित पाटलांनाच ताब्यात घेण्याचा प्रकार चालला आणि त्यांना आज उद्या त्यांचा होईल असं मी ऐकलं भारतीय जनता पक्षात त्यांना घेतील का अभिजित पाटील फार धैर्यशील मोहिते पाटलांच्यासाठी काम करत होते अभिजित पाटील फार शरद पवारांच्यासाठी काम करत होते म्हणून एखाद्याला जसं मुसक्या बांधून आवळून दरबारात हजर केलं जातं तसं गेल्या दोन चार दिवसात त्या विचारांना हजर करायचा कार्यक्रम झालेला दिसतोय आता शेवटी माणूसच आहे कारखानदारी आहे प्रश्न अनेक आहे त्यामुळे आता तूर्त ते तिकडे जातात आहेत असं दिसतंय पण माझी आपण सगळ्यांना विनंती आहे की ते का जात आहेत त्याची कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती त्यामुळे ते जात असतील तर जाऊ दे काही बिघडत नाही आता जोरात तुतारी वाजवायला सुरुवात केली एवढी जोरात तुतारी वाजली पाहिजे की अभिजित पाटलांना घेऊन देखील आपला काही उपयोग झाला नाही याचा अनुभव त्यांना आला पाहिजे त्यांना अजून या भागातली पंढरपूरची माणसं आणि पंढरपूर हिसका अजून माहीत नाही ते सगळ्या उद्याच्या सात तारखेला तुम्ही दाखवा आता अभिजित पाटील नाहीला जाणं तिकडे जातात आता मोदींच्या सभेत प्रवेश होतोय का देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सभेत होतोय ते मला माहीत नाही पण तरी प्रवेश होईल या दोन चार तासात आठ दहा तासात पूर्वी एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळी ते पलीकडे गेले आणि परत तिकडे आणून त्यांचं शुद्धीकरण केलं ते कोण नेताजी पालकर असं आपले हे नेताजी पालकर होते तुम्ही काय चिष्ट करू आता परिस्थितीत अडचणीची आहे म्हणून चालले ठीक आहे आम्ही समजून घेऊ तुम्ही समजून घ्या पण तुम्हाला माहितीसाठी सांगतो कोल्हापुरात सतेज उर्फ बंटी पाटील जोरात काम करतात छत्रपती शाहू महाराजांचं त्यांच्या कारखान्याला नोटीस नाही पर्यावरणाच्या कारणाखाली कारखान्याला क्लोजरची बंद बंदच करायच्या कारखान्याची नोटीस ते तिकडे सारे पाटलांचा सा एक कारखाना आहे फार चांगला कारखाना आहे ते आपल्या सत्यजित पाटील तुम्ही ज्यांचा प्रचार करायला जाणार आहे आम्ही वाट बघतो तुम्ही तिकडे कधी येताय ते तर त्यांचा प्रचार करत होते गणपतराव पाटील त्यांच्या कारखान्याला क्लोजरची नोटीस सतेज पाटलांच्या हॉटेलमधल्या बारला सीट एक किती चाइल्डिश बाल लहान मुलासारखं चाललंय तू माझं हे कर मी तुझं हे करेन असं हे चाललंय त्यातला हा तुमचा इकडचा एक इक प्रकार तिकडे तीन प्रकार मी तुम्हाला सांगितलं अजून काही कोण कारखानदार असतील त्यांना नोटीस ऐकली सांगण्याचा सा मत हा कायम आपल्या डोक्यावर सत्ता राहणार आहे अशा आविर्भावात हे राहत आहेत आणि त्यांचं ऐकून अधिकारी देखील काम करतात